श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार एक मार्च दोन हजार चोवीस, माघ कृष्ण षष्ठी. आज चंद्राचं भ्रमण तुळ राशीच्या स्वाती नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक आणि व्यावसायिक स्थिरता देणार आहे. सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या व्यावसायिक स्थिरतेचा तुम्ही विचार आणि प्रयत्न करत होतात, आज ती स्थिरता तुम्हाला प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी आजचा दिवस हा आरोग्याची काळजी घेण्याचा आहे. आरोग्याच्या संबंधित निर्माण झालेल्या लहान सहान तक्रारींकडे देखील आज दुर्लक्ष करू नये. आज तुम्हाला संमिश्र लाभ देणारं ग्रहमान आहे, त्यामुळे आज विचारपूर्वक निर्णय घ्यावेत. गुंतवणूकदारांनी आज विशेष दक्षतेनं गुंतवणूक करावी. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कौटुंबिक सौख्य देणार आहे. संततीशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. आजचं ग्रहमान भाग्यवृद्धिकारक असल्यामुळे आज तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणार आहे. अधिकारी वर्गासाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे आज योग्य ठरतील. आज तुमच्यावर एखादी मोठी जबाबदारी येण्याची शक्यता आहे. ती जबाबदारी तुम्ही उत्तम पद्धतीने पार पाडू शकाल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणार आहे. कामानिमित्त किंवा सहलीनिमित्त आज तुमचा प्रवास घडण्याची शक्यता आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ प्राप्त करून देणार आहे. विरोधकांवर आज तुम्ही मात कराल. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. भावंडांच्या आणि मित्रमंडळींच्या गाठीभेटीमुळे आजचा दिवस आनंदी जाईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. कर्ज प्रकरणे मंजूर करणं, जुनी येणी वसूल करणं, भविष्यासाठी काही गुंतवणुकी करणं यासारख्या कामांमध्ये आज तुम्हाला यश येईल. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणार आहे. योग्य नियोजन केल्यास आजचा दिवस हा तुम्हाला दूरगामी चांगले परिणाम करणारा ठरू शकतो. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. व्यवसायामध्ये किंवा तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झालेली विरोधी परिस्थिती हाताळण्यामध्ये तुम्हाला यश येईल. विरोधकांच्या कारवाया हाणून पाडता येतील. सामाजिक कार्यामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील तुम्हाला आर्थिक निर्णय सावधपणे घेण्याचे संकेत देणार आहे. गुंतवणूक करत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. आजचा दिवस हा कार्यक्षेत्रामध्ये मोठी प्रगती करणारा आहे, परंतु आज खर्चाच्या प्रमाणातही वाढ होण्याची दाट शक्यता आहे. घरातील वरिष्ठांशी, कुटुंबातील सदस्यांशी आणि सहकाऱ्यांशी आज मतभेद टाळावेत. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये प्रवास घडवणार आहे. महत्त्वाचे निर्णय आज तुमचे योग्य ठरतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला साडेसातीची तीव्रता कमी झाल्याची जाणीव करून देईल. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुम्हाला घेता येतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं स्वाती नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारा आणि तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यवसायामध्ये आर्थिक आवक उत्तम राहील. गुंतवणुकीसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. साडेसातीची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. स्वाती नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. परिस्थिती आणि प्रसंगाचा अंदाज आल्याशिवाय तुमचं मतप्रदर्शन आज तुम्ही करू नये. कार्यक्षेत्रामध्ये आज सावधपणे वर्तन करावं.